या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं केलेल्या एका कामगिरीमध्ये तडीपार आरोपींकडून चोरीचे 111 मोबाईल विक्री करण्यात आलेल्या दुकानदाराला ताब्यात घेऊन हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक 17 जानेवारी रोजी जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे आणि सहाय्यक फौजदार MD Nadaf यांना मिळालेल्या माहितीवरून एक व्यक्ती चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी इक्बाल मैदान इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार जेलरोड पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि पथकातील अंमलदार हे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सापळा लावला असता एक व्यक्ती आढळून आली. त्यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव फारुख मोहम्मद हनीफ पठाण, वय 42 वर्ष, राहणार सिद्धेश्वर पेठ, शहापूर चाळ असं सांगून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता सोलापूर शहरातून तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुणगी आणि लखन तुकाराम बैरुणगी, राहणार दोघेजण राहुल गांधी नगर झोपडपट्टी, यांनी सोलापूर शहरातून विविध ठिकाणाहून चोरी करून विक्री करता मोबाईल आणून दिली असल्याची कबुली दिली. या व्यक्तीच्या ताब्यातून एकूण 111 विविध कंपनीचे मोबाईल जप्त करण्यात आले असून त्याची एकूण किंमत 13,52,000 रुपये अशी असल्याची माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.
जेलरोड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथक PI Shri Raut, ACP Shri Poman यांनी पुढाकार घेऊन गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढून एक चोरीचे मोबाईल घेणारे मोबाईल दुकानदारास अटक करून त्याच्याकडून एकूण 13,52,000 रुपये किमतीचे 111 मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. यामध्ये पुढील तपास संबंधित दुकानदारास अटक करून याच्यामध्ये त्याच्याकडे चौकशी केली असता सदरचे मोबाईल हे आपल्या सोलापूर शहर आणि पूर्ण जिल्हा हद्दीतून तडीपार आरोपी गणेश उर्फ आप्पा तुकाराम बैरुणगी आणि लखन तुकाराम बैरुणगी या दोघांकडून घेतले असल्याची माहिती आहे. या दोघांनाही साधारण डिसेंबर 2025मध्ये तडीपार करण्यात आलं होतं आणि या गुन्ह्यामध्ये त्या दोघांचा सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि त्या दोघांनाही अरेस्ट करण्यात येत आहे. नाही, फारुख मोहम्मद हनीफ पठाण हा जो प्रमुख आरोपी आपण आज अटक केलेला आहे, हा एक मोबाईल शॉपी चालवतो आणि हे चोरलेले मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचं दिसून आल्यावरून याला अटक करण्यात आलेली आहे. याचं पूर्वीच्या रेकॉर्डची माहिती आपण घेत आहोत. बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आहे आणि सध्या ते तडीपार पण आहे.
आहे की तिथं चोरीचे मोबाईल?
हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे. याच्या तपासातून अजून तसं काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई निश्चित होईल.
तर फक्त हद्दीतले मोबाईल आहेत का इतर ठिकाणचेही मोबाईल आपण?
नाही, इतर ठिकाणचे सुद्धा याच्यामध्ये काही आहेत. सोलापूर शहरातलेच आहेत असं नाही, ग्रामीण भागातले सुद्धा आहेत. काही एक दोन विजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले आहेत. बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल्स आहेत. हे गर्दीच्या ठिकाणी, यात्रेच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत हे मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाच्या चोऱ्या करतात असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
तर ट्रेस कसं झालं म्हणजे?
गुप्त बातमीदारामार्फत याची माहिती मिळाल्यावरून आपण त्यात वर्कआउट केलेला आहे.
सर, मोबाईलला फ्लॅश वगैरे काय मारलेले आहेत का?
काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी अंती असं कळतं की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे. आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे. त्याच्यानंतरच आपल्याला एक्झॅक्ट सांगता येईल किती मोबाईलचा सॉफ्टवेअर त्यांनी बदलला आणि किती मोबाईलचा अजून नाही बदललेला.
या प्रकरणात आता आरोपी किती आहेत?
सध्या आरोपी एक अटक आहे, अजून दोन फरार आहेत.
जे तडीपार जे आरोपी आहेत ते चोरून त्याच्याकडे द्यायचे का विक्रीसाठी?
तडीपार आहेत त्यांना.
हा, तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विक्रीसाठी द्यायचे आणि हा विक्री करायचा.
सर, हे ज्यांचे मोबाईल आहेत त्यांना मी प्रक्रिया कशी असणार आहे, म्हणजे कसं हँडओव्हर करताल आपण?
आता त्याच्या IMEI वरून आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत, काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या IMEIच्या आधारे आपण त्याच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते हँडओव्हर करण्यात येतील.
तर जे तडीपार करण्यात आलेले आरोपी आहेत, जे तडीपार आहेत, मग यांनी जे तडीपार व्यक्ती आहेत दोघं, त्यांनी फारुखकडे कधी दिले ते मोबाईल?
म्हणजे तडीपार आरोपी जे
हे फारुखकडे त्यांनी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि यांना तडीपार करण्यात आलेले आहे डिसेंबर महिन्यात.
111 मोबाईल तब्बल आपल्या पथकानं हस्तगत केलेले आहेत. पथकाला काही रिवॉर्ड वगैरे आहे?
निश्चित या पथकाला रिवॉर्ड देण्यासंदर्भात मी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना आजच तसा अहवाल त्यांच्याकडे सादर करत आहे.
तरी तडीपार आरोपी होते, तरी हे शहरात फिरतायत.
नाही, हे मोबाईल हे जे विकत घेतलेले आहेत हे साधारण सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्यात विकत घेतलेले आहेत आणि हे तडीपार आरोपी तडीपार डिसेंबरमध्ये झालेले आहेत.
शहरात चोरी झाली नाही म्हणजे.
त्याच्यामुळे तसं तर काही अजून निदर्शनास आलेलं नाही. जर तसं निदर्शनास आलं की ह्याच्यामधला कुठला मोबाईल नंतर या लोकांनी यांच्याकडे दिलेला आहे आणि इथं त्यांचं लोकेशन असेल तर निश्चित त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कायदा कलम 142 नुसार वेगळा गुन्हा पण दाखल करण्यात येईल. नाही, असं काही नाही, 5 ते 10 हजार नोंदवली जाते अशातला भाग नाही. मोबाईल धारक जी रक्कम सांगेल त्यानुसार आपण गुन्हा दाखल करतो आणि अदरवाईज आपण ॲव्हरेज 10,000 रुपये, म्हणजे ज्याच्यामध्ये अजून गुन्हा पण दाखल नाही किंवा ज्याच्या मालकाचा आपण अजून ॲड्रेस कन्फर्म नाही किंवा मालक अजून निष्पन्न केलेले नाहीत, अशा गुन्ह्यात आपण ॲव्हरेज 10,000 रुपये असे पकडतो. नाही, जुने मोबाईल खरेदी विक्री करणं हे काही चूक नाही. जुने मोबाईल विक्री करत असणाऱ्या व्यक्तीकडे त्याची पावती आहे किंवा नाही याची खबरदारी त्या संबंधित दुकानदारांनी घेणं आणि तो मोबाईल चोरीचा नाही याची खात्री त्यांनी करणं आवश्यक आहे. अदरवाईज हा जुना मोबाईल तो घेऊ शकतो आणि परत परस्पर विकू पण शकतो, तर त्यात काही लिमिटेशन नाही आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक फौजदार MD Nadaf, Sharif Shaikh, Gajanan Kanagiri, police हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, पोलीस नाईक भारत गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, युवराज गायकवाड, उमेश सावंत, इकरार जमादार, विठ्ठल जाधव यांनी पार पाडली.